सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी मस्के कुलदीप मारुती, Bhim army Bharat Ekta mission, Dharmabad तालुका उपाध्यक्ष, आपणास सूचित करतो की काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिमेची काही मनुवादी समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. त्याचाच निषेध म्हणून उद्या दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धर्माबाद बंद व जन आक्रोश मोर्चेचे समस्त बौद्ध बांधव व फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ विचारसरणीच्या अनुयायांकडून पुकारण्यात आले आहे. तरी धर्माबाद तालुक्यातील व शहरातील समस्त बौद्ध बांधव व संविधानवादी विचारसरणीच्या अनुयायांनी उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक फुलेनगर जवळ ठीक नऊ वाजता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही समस्त समाज बांधवांना विनंती आहे. जय भीम, जय संविधान.